वणीमध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी मोठ्या उत्साहात साजरी. वणीमध्ये श्रीकृष्ण जन्मोत्सव हा श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट कुणाल चोरडिया यांचे उपस्थितीत व भाजपाचे युवा नेते विजय बाबू चोरडिया यांचे मार्गदर्शनात तब्बल एक आठवडा विविध उपक्रम राबवून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्रीकृष्ण जन्माष्टमी महोत्सव कार्यक्रम हे दिनांक एकवीस ऑगस्ट ते सत्तावीस ऑगस्ट पर्यंत साजरा करण्यात आले. दिनांक एकवीस ऑगस्टला नागपूर येथील प्रिय धर्मपत्नी हे कौटुंबिक नाटक वणीतील नाट्यप्रेमी करिता सादर करण्यात आले. दिनांक बावीस ऑगस्टला प्रसिद्ध गायक लखबीर सिंग लख्खा यांचा बहारदार भक्ती गीताचा कार्यक्रम तुफान गर्दीत पार पडला. दिनांक तेवीस ऑगस्टला पुणे येथील महेंद्र गणपुले यांचा एकपात्री प्रयोग श्री विनायक मंगल कार्यालय येथे पार पडला. कार्यक्रमाचे संचालन हे डॉक्टर दिलीप अलोने यांनी केले. दिनांक चोवीस ऑगस्टला दुपारी एक वाजता कृष्णा व राधा वेशभूषा स्पर्धा हनुमान मंदिर वणी येथे आयोजित करण्यात आली. सदर कार्यक्रमाचे संचालन सागर मुने यांनी केले. तर रात्री आठ वाजता विनायक मंगल कार्यालय येथे नागपूर येथील संध्या छाया हे भावस्पर्शी नाटक सादर करण्यात आले. सदर नाटकाचे संचालन डॉक्टर दिलीप आलोणे यांनी केले. दिनांक पंचवीस ऑगस्टला दुपारी चार वाजता राधा कृष्णा यांचे वर आधारित भक्तिगीत नृत्य स्पर्धा आयोजित करण्यात आली. सदर नृत्य स्पर्धेचे संचालन सागर मुने यांनी केले. त्यानंतर रात्री नऊ वाजता विदर्भातील प्रसिद्ध कवींचे कवी संमेलन पार पडले. सदर कवी संमेलनाचे संचालन डॉक्टर दिलीप अलोने यांनी केले. दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी हनुमान मंदिर येथे सायंकाळी सहा वाजता महिला उत्सव समितीच्या वतीने राधा कृष्णा रासलीला वर आधारित लघु नाटिका व नृत्य सादर करण्यात आले. त्यानंतर रात्री बारा वाजता श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करण्यात आला. त्यानंतर सत्तावीस ऑगस्टला वणी शहरांमधून श्रीकृष्ण जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष कुणाल बाबू चोरडिया व प्रसिद्ध समाजसेवक विजय बाबू चोरडिया यांचे उपस्थितीत भव्य शोभायात्रा काढण्यात आली. त्यावेळी रॅलीमध्ये अंदाजे दहा हजार लोकांनी सहभाग घेतला होता. विशेष म्हणजे सदर मिरवणुकीत केंद्रीय माजी मंत्री हंसराजजी अहिर हे सहभागी झाले होते. सदर मिरवणूक ही हनुमान मंदिर वणी येथून ढोल ताशा व फटाका बाजीसह संपूर्ण चौकातून वाजत गाजत जात होती.
त्यावेळी रस्त्याच्या दुतर्फा उभे असलेले नागरिक ही रॅलीमध्ये सहभागी होऊन श्रीकृष्ण जन्मोत्सव आनंद घेत होते. विशेष म्हणजे अनेक कृष्णा भक्तांनी विविध प्रकारच्या वेशभूषामध्ये सहभागी झाले होते. सदर मिरवणुकीमध्ये कृष्णाच्या भूमिकेमध्ये घोड्यावर सवार झालेले वणीतील प्रसिद्ध डॉक्टर संकेत अलोने हे सर्वांचे लक्ष आकर्षित करीत होते. सादर कार्यक्रम प्रसंगी श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सवाचे प्रमुख आयोजक विजय बाबू चोरडिया यांची आमच्या प्रतिनिधीने मुलाखत घेतली. सदर मुलाखत आम्ही जनतेकरिता प्रसारित करीत आहोत. Balasaheb Khaire, news twenty four, aapki awaz.
आहे आणि तो अत्यंत चांगल्या पद्धतीने त्याची कामगिरी करत आहे. हे साजरी करण्याचा उद्देश का आपल्या धर्माची आपल्याला जाण असायला पाहिजे, आपली संस्कृती काय आहे, आपले संस्कार कसं, आपला धर्म आपण कसं राखलं पाहिजे, या सर्व बाबींचा विचार करून आम्ही एका आठवड्याचे कार्यक्रम या जन्माष्टमी समितीच्या माध्यमातून घेतो आणि ते कार्यक्रमही पारिवारिक असते आणि त्याच्यामध्ये जनतेमध्ये एक चांगला संदेश द्या जा-, झाला पाहिजे ह्या दृष्टिकोन ठेवूनच आम्ही आमची रॅली काढतो आहे. ह्या रॅलीमध्येही आपण जर बघितलं तर गो-, गोंडी डेमचा नृत्य आहे, द-, टिपऱ्या आहे, अनेक असे जे आयोजन आहे यामध्ये ते आपल्या संस्कृतीचे जुळलेले आहे आणि हे आपले धर्म राखण्याचं काम आहे. म्हणून आम्ही सतत आपल्या दरवर्षी अत्यंत आनंद आणि उत्साहाने साजरा करतो. हा कार्यक्रम काही माझ्या एकट्याच्याने किंवा माझ्या मुलाच्या एकट्याच्याने हा होत नाही. हा सर्व आमचे जे सहकारी आहे, आमचे मित्र आहे, आमचे म-, आमच्यावर जीवानं फार प्रेम करणारे लोक आहे, अशा सर्वांच्या मदतीने, सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम आम्ही यशस्वी करतो आहे. त्यांचा असंच सहकार्य मला लाभत राहो आणि आमच्या हाताने ईश्वराने सतत असे चांगले कामं घडवून आणो. जनसामान्यासाठी, सर्व धर्मप्रेमी प्रेमिक भक्तांसाठी काहीतरी आम्हाला चांगलं करता आलं पाहिजे, असाच आशीर्वाद मी देवाला मागतो आहे.
विजय बाबू, तुम्ही आतापर्यंत जे कार्यक्रम आयोजित केले त्या कार्यक्रमामध्ये सर्व धर्मीय समाजातील सर्व लोक तुमच्या सहभागी होतात, याचं एक कारण काय? आणि आज सुद्धा श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या याच्यामध्ये सर्व धर्मातील लोकांनी सहभाग घेतलेला आहे, तर याचबद्दल तुम्ही सर्व धर्मातील लोकांना आणि भक्तांना काय संदेश देऊ इच्छिता?
धर्म आम्ही सर्व धर्म, धर्म कुठलाही असो आम्ही त्याचा आदर करतो आहे. ईश्वर एकच आहे, त्याचे स्वरूप वेगळे वेगळे आहे. कोणी कुठे श्रद्धा ठेवते, कोणी गणेशजीमध्ये श्रद्धा ठेवते, कोणी कृष्णामध्ये ठेवते, कोणी अल्लामध्ये ठेवते. तर प्रत्येकाचा आपला धर्म आहे आणि एक त्यांची पूजा आणि अर्चनाची पद्धती आहे. सर्व धर्म आपल्या आपल्या प्रमाणे आपलं आपलं देवाच्या चरणी जे चांगलं अर्पण करत होतं पूजा असेल किंवा जनसामान्याची सेवा करून कुठलं काम असेल, सर्व आपल्या आपल्या पद्धतीनं, आपल्या आपल्या विचारानं करण्याचा प्रयत्न करतात. मी पण मला जसं योग्य वाटते त्या पद्धतीनं मला जसा सादर येता येते जनसामान्यासाठी किंवा धर्मासाठी किंवा अनेक कुठलाही विषय असो, कोणाच्या आरोग्याचा विषय होतो, मी तत्पर होऊन त्यांच्यासाठी नेहमी अग्रसर राहतो आहे.
धन्यवाद. तुम्ही News twenty फोरला मुलाखत दिल्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. Thank you.